पवनचे पप्पा, एवढं चांगलं कशाला वागत असता तुम्ही?
काय झालं का अर्पिता? आता मी काय केलं? चांगली तुझी केअर करतोय, आणखी जरा खायला प्यायला चांगलं देतोय तुला, आणखी काय चुकतंय का माझ्याकडनं?
अहो तुम्ही एवढं चांगलं कशाला वागत असता की मी स्टेटस ठेवलं तुम्ही म्हणता माझ्यासाठीच ठेवला म्हणून. मग जरा वाईट वागायला शिका ना मग.
हा मग मग माझी बायको माझ्यासाठी स्टेटस ठेवते म्हणलं मला त्याचा अभिमान वाटणार ना. ती मी चांगलं तुला सांगतो, माझ्या बायकोनं स्टेटस छान ठेवलाय.
मग तुम्ही म्हणत जाऊ नका मी तुमची कॉपी केली म्हणून. तुम्हाला चहा पाहिजे, सोडणार नाही.
चहासोबत कॉफी पण फ्री का?
तसं कसं नाही, चहा देणार मी.
मग चहा देणार आणि कॉफी नाही?
हम्म. मग ते बदलीवर का नाही तुम्ही मला बासुंदी, खारी बुंदी असलो काय तर छान आणून द्यायचा.
अगं तू म्हणाल ते आणून देतो, फक्त मला एक कप चहा आणि एक कप कॉफी.
पण साखर नसल्यावर काय करायचं पवनचे पप्पा?
जाऊन घेऊन यायची साखर, त्यात काय जाऊन जायचं की साखर घेऊन यायची की चहा कॉफी त्यासोबत बिस्किट, आणखी झालं तर अं, ते काय असतं तसलं पापड्यासारखं ते तसलं खायचं छान छान पैकी.
बर.